विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू झालं आहे. दरम्यान हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून माघार घेणाऱ्या सरकारला शिवसेना प्रमुख Uddhav Thackeray यांनी चांगलेच खडेबोल सुनावले आहे. तसेच एनसीपी नेते जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा संदर्भात सरकारला घेरले आहे.
महाराष्ट्राचा नारा परत एकदा बुलंद झाला आणि हा नारा बुलंद करण्यामध्ये शिवसेना शिवसैनिक तर आघाडीवरती होतेच, पण शिवसेनेसोबत ज्या ज्या राजकीय पक्षांनी, ज्या ज्या मराठी भाषिकांनी आपापले पक्षभेद विसरून सहभाग घेतला त्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देत आहे. सरकारला शहाणपण सुचलंय की नाही हे येत्या काही दिवसात कळेल, पण तूर्त त्यांनी हिंदी सक्तीचा जी आर रद्द केला आणि जर का त्यांनी रद्द केला नसता तर मराठी माणसाची एकजूट ही आता झालेली आहेच, पण त्यांनी रद्द केला नसता तर पाच तारखेच्या मोर्चात आता सुद्धा येणारच आहेत, पण अगदी भाजपामधले, एस एन सी गटातले, अजित पवार गटातले अनेक मराठी प्रेमी हे सहभागी होणार होते आणि होणारही आहे. त्यांना सुद्धा मी खास धन्यवाद देतोय की मातृभाषेचं प्रेम हे पक्षाच्या पलीकडे असलं पाहिजे. सरकारने एक केविलवाणा प्रयत्न केलाय तरी सुद्धा आम्ही त्यांना धन्यवाद देतोय. आता नवीन एक समिती नेमले, त्या समितीमध्ये नरेंद्र जाधव यांच्या पांडित्याचा किंवा बुद्धिमत्तेचा पूर्ण आदर राखून मी त्यांना सांगतोय की, म्हणजे सरकारला सांगतोय की तुम्ही अशी थट्टा करू नका, कारण हा शिक्षणाचा विषय आहे आणि शिक्षण विषयामध्ये तुम्ही अर्थतज्ञांची समिती नेमलेली आहे. अर्थात कालच मी सांगितले की समिती कोणतीही असू दे, त्यांनी काहीही देऊ दे, पण सक्ती विषय आता संपलेला आहे. त्याच्यामुळे कोणी अगदी कोणाची समिती त्यांनी बसवली तरी आमच्यावरती, महाराष्ट्रावरती हिंदी सक्ती आता होऊ शकत नाही, हे काल मराठी माणसाच्या शक्तीने दाखवून दिलेलं आहे. म्हणून त्यांना मनापासून मी सगळ्यांचे परत एकदा आभार मानतोय. पाच तारखेला विजय मेळावा म्हणा किंवा विजय मोर्चा हा येत्या एक दोन दिवसामध्ये नेमकं काय आणि कुठे हे जाहीर होईल, त्याही बाबतीत आम्ही सगळ्यांशी बोलतो आहोत. या निमित्ताने सगळ्यांना मला सांगायचे की आपण जरा विखुरले आहोत असं वाटल्यानंतर मराठी द्रोही हे पुन्हा एकदा डोकं वर काढतात आणि हे डोकं काल आपण चेपलेलं आहे, चिरडून टाकले, हे पुन्हा यांचा फणावरती येऊ नये असं वाटत असेल तर परत संकट येण्याची वाट बघत बसण्यापेक्षा ही एकजूट ही आपण कायम ठेवली पाहिजे आणि या एकजुटीचं दर्शन हे येत्या पाच तारखेला आम्ही घडवल्याशिवाय राहणार. म्हणून माझ्या बोलण्यातला अर्थ तुम्हाला कळला असेल की पाच तारखेला विजयोत्सव हा साजरा करणारच. आम्ही सगळ्यांशी बोलतो आहोत. ज्याप्रमाणे आंदोलनात सगळे पक्षभेद विसरून आमच्यासह एकत्र उतरले होते, तीच एकजूट आपल्याला विजयोत्सवामध्ये दाखवण्याची आवश्यकता आहे की जेणेकरून या सरकारचा एक कुटील डाव होता की पहिलं अम-, मराठी अमराठी करायचं, मराठी भाषिकांमध्ये फूट पाडायची. आता मराठी भाषिकांमध्ये फूट पडत नाही, मराठी अमराठीवाद होत नाही, हे बघितल्यानंतर मराठी माणूस एक येऊ नये म्हणून आता हा जी आर त्यांना रद्द करावा लागलेला आहे. सगळे सगळे विषय जे आहेत, आता शक्तिपीठ विषय आहे, अ, या घोटाळेबाज सरकारने केलेले घोटाळे आहेत, यांच्या मंत्र्यांचे रोज काही ना काहीतरी पापं बाहेर येत आहेत, अ, शेतकऱ्यांचे विषय तसेच प्रलंबित आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता काल परवाकडे आदित्यने विषय घेतल्यानंतर घाईघाईने त्यांनी कॉलेज ॲडमिशन केल्या. आता या मुलांची यादी जाहीर झाली, मला आता उत्सुकता आहे कारण आज सगळ्यांच्या घरी पेपर आलेत, आलेत ना, या मराठी पेपर आलेत ना, मला उत्सुकता आहे की ही कमळी कोणत्या भाषेच्या शा-, शाळेतनं शिकली, कारण मार्क मिळाले प-, शंभर पैकी शंभर, कमळी आमची एक नंबर. आता ही कमळी नेमकी कोणत्या भाषेच्या शाळेत शिकली, त्या कमळीवरती कोणत्या भाषेची सक्ती होती का, तिने शंभर मार्क कसे मिळवले, का त्या शंभर मार्कात सुद्धा ई व्ही एम तिने वापरलं होतं का, तर ती मला उत्सुकता आहे. त्याच्यामुळे कमळी आमची एक नंबर म्हणणारे कोण आहेत त्यांना मला आता बघायचं आहे.
विधिमंडळाच्या पहिल्या दिवशी एक धक्कादायक बाब समोर आली आणि जी तुम्ही तुमच्या सगळ्यांच्याही ती बाब निदर्शनास आली. आपलं सभागृह विधानसभा विधान परिषद हे नेहमी प्रथे परंपराने परंपरेने चालते. जे आतमध्ये आहेत त्यांना माहिती आहे की विधानसभेची जे जो गॅली गालीचा आहे तो लाल, वरचा गालीचा हिरवा. पन्नास वर्ष एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र स्थापन झाल्यापासून तेव्हापासून ती परंपरा प्रथा परंपरा चालत आली. आपल्या सगळ्या पासेस जे सरकार विधिमंडळ वगैरे सगळे इश्यू करतात त्याच्यावरती नेहमी अशोक स्तंभ असायचं. बघा तुमचे पासेस तपासून, सगळ्यांचे पासेस याच्या पूर्वीचे पासेस जर जमा करून ठेवले असतील तर सगळे तपासून बघा, सगळ्यावरती अशोक स्तंभ आहे. पीएच्या पासवरती अशोक स्तंभ आहे, जे प्रेक्षक येतात त्यांच्या पासवरती अशोक स्तंभ आहेत. अगदी जे अनसाइन्ड लेटर हेड ज्याच्यावर कोणाचं नाव नाही असे लेटर हेड जे विधान परिषदे सभेमध्ये आमच्या आम्ही जिथे बसतो त्याच्या खाली ठेवलेले असतात त्याच्यावरती देखील अशोक स्तंभ असतो. हा अशोक स्तंभच गायब झाला. काही दिवसापूर्वी या सरकारने एक जाहिरात दिली होती, सगळ्या पेपरला फ्रंट पेज मोठी जाहिरात दिली होती. हे बघा, हा आता तुम्ही तुमचे जुने सगळे पासेस तपासून बघा, इथे मध्ये अशोक स्तंभ असायचा. अशोक स्तंभ या राष्ट्राची ओळख, त्याला एक संविधानिक अर्थ आहे, त्याला एक घटनात्मक अर्थ आहे, तो शिक्का आहे तुमच्या अस्तित्वाचा. मी सांगत होतो जो इमर्जन्सीचा काय ते काय त्यांनी साजरा केला असं जे काय केलं ते तिथे महाराष्ट्र राज्य शासनाची जाहिरात आली. दुर्दैवाची गोष्ट आहे की त्या जाहिरातीतनं पण अशोक स्तंभ काढून टाकला होता आणि त्या जाहिरातीत सेंगोल होता. सेंगोल हे कसल्याचं प्रतिनिधी आहे? तर सेंगोल हे भारत जेव्हा ब्रिटिशर सोडून गेले, अंग्रेज अंग्रेज जेव्हा सोडून गेले तेव्हा जाताना लॉर्ड माउंटबॅटन यांनी ट्रान्सफर ऑफ पॉवर म्हणून तो सेंगॉल जो एका सोनाऱ्यांनी बनवला होता बेंगलुरूमध्ये, म्हणजे दक्षिणात्य राज्यांमध्ये, तो सेंगॉल ते प्रतीक ट्रान्सफर ऑफ पॉवर म्हणून नेहरूजींच्या हातात दिलं. पण नेहरूजींनी ते स्वतःच्या केबिनमध्ये नाही नेलं, त्यांनी केबिनमध्ये अशोक स्तंभच ठेवला. आज तो अशोक स्तंभ हलवण्याचं काम या दुष्ट सरकारने केलंय. अशोक स्तंभ ही हळू ओळख आहे देशाची, महाराष्ट्राची. उद्या सभागृहात जिथे अध्यक्ष बसतात त्याच्यावरती अशोक स्तंभ आहे, काढून टाकतील. तेव्हा तुमचे आमची ओळख पुसण्याचं काम हे सरकार करतंय, त्याचा आम्ही निषेध पण करतोय. पण ही चुकीची प्रथा आणि चुकीची परंपराला सुरुवात होतीये. ते तुम्हाला देखील एक ओळख होती अशोक स्तंभाची, तुमच्याही ओळखीवरती चुना लावण्याचं काम केलंय. आपण सगळ्यांनी मिळून अशोक स्तंभ परत मिळण्यासाठी ही लढाई नाही. असं आहे की आपल्याला जनसामान्यांना समजावून सांगावं लागेल सेंगॉल आहे काय. जेव्हा भारताला सोडून ब्रिटिशर निघून गेले तेव्हा जाताना ट्रान्सफर ऑफ पॉवर म्हणून त्यांनी सेंगॉल जे एक सोन्याचा दांडका आहे, ती तुमची ओळख नाही आहे. अशोक स्तंभ ही तुमची ओळख आहे, त्याला काही अर्थ आहे. तीन सिंहाची निशाणी ही अर्थपूर्ण निशाणी आहे, ती संविधानावरती आहे. तुम्हाला संविधानिक मान्यता मिळते. हे संविधानाची जागा आहे, हे संविधानाचं देऊळ आहे, हे जनमानसाचं प्रतीक आहे. त्या प्रतीकावरती चुना पुसण्याचं काम जर हे करणार असतील तर त्याला विरोध करावाच लागेल. हे हळूहळू हळूहळू तुमच्या सगळ्या ओळखीवरती आक्रमण करतायत आणि हे संविधानावरच आक्रमण आहे.
महाराष्ट्राच्या या वर्षीच्या चालू अर्थसंकल्पीय अधिवेशनात मागच्या वेळी सरकारने अर्थसंकल्प मांडला त्यावेळी एक विक्रम केलेला असा मी उल्लेख केला. त्यावेळी महसुली तूट ही पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटी रुपयाची होती आणि आज राज्याच्या अर्थमंत्र्यांनी पुरवणी मागण्या मांडल्या, त्या पुरवणी मागण्या सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटीच्या होत्या, ज्याची चर्चा सभागृहामध्ये सात आणि आठ तारखेला होणार आहे. म्हणजे या पुरवणी मागण्या सरकारचं बहुमत असल्यामुळे जर मंजूरच झाल्या होतीलच, त्यावेळी या सरकारला एक लाख तीन हजार चारशे कोटी रुपये कमी पडणार आहे. पहिली महसुली तूट पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटीची होती बजेटमध्ये, हा एक मोठा विक्रम झाला आणि आज नवा विक्रम केलेला आहे सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मांडून.
याचा अर्थ सरळ आहे की पुरवणी मागण्या सभागृहासमोर मांडायच्या आणि ते पैसे खर्च करायचे नाहीत. आणखीन जसं हे पावसाळी अधिवेशन आहे तसं हिवाळी अधिवेशन येणार. मार्च महिन्यात पुढचा बजेट मांडण्याच्या आधी एक पुरवणी मागणी येणार, म्हणजे आणखीन दोन पुरवणी मागण्यांनी या राज्याची तूट एक लाख तीन हजार कोटीवरून कदाचित दीड किंवा दोन लाख कोटीवर हे पोचवतील. याचा अर्थ माझ्यासारखा माणूस असं काढेल की सरकारला सगळे आकडे कागदावर दाखवणं आवश्यक आहे, नाहीतर ज्यांच्याकडून त्यांनी पैसे घेतले आहेत किंवा ज्यांच्याकडून त्यांना पेमेंट करायचं आहे, ज्यांना कामाची काम पैसे द्यायचे आहेत, ते जर पैसे दाखवले नाहीत तर ती लोकं कदाचित आत्महत्या करतील किंवा यांच्या मागे लागतील. आणि म्हणून सरकारने राज्याच्या अर्थकारणामध्ये एवढ्या मोठ्या तुटीपर्यंत पोचवण्याचं पोचण्याचं धाडस केलंय. याचं कारण सरकारला आता अर्थसंकल्पाचा संतुलन टिकवणं अवघड व्हायला लागलेलं आहे. नाईलाजाने पंचेचाळीस हजार कोटीचा महसुली तूट झाल्यानंतर आज नाईलाजाने असेल कदाचित सत्तावन्न हजार कोटी रुपयाचा आणखीन बोजा या सरकारवर यांनी सर सभागृहासमोर मांडून मागणी केलेली आहे. याचा अर्थ सरकारचं आर्थिकदृष्ट्या संतुलन ढासळलेलं आहे. आणि म्हणून राज्य सरकार नेहमी सांगत असतं, आम्हाला आम्ही अठरा टक्क्यावरच पोचलोय, पंचवीस टक्क्यापर्यंत जी एस डी पीच्या आम्हाला पोचण्याचा अधिकार आहे, इतर राज्य सत्तावीस टक्क्यावर पोचतात. जेव्हा हा खर्च वाढत जातो त्यावेळी राज्यातल्या गरिबांच्यावर अन्याय होतो, गरिबांच्यावर आणि दुर्लक्षित समाजावर अन्याय होतो. त्यामुळे एस सी आणि एस टी या दोन घटकांना जे आपण बजेट देतो, ओबीसींच्यासाठी जो पैसा खर्च करतो तो पैसा खर्च करताना कागदावर दाखवला जातो आणि एकतीस मार्चला कळतं याच्यातला काही पैसा खर्च झालेला नाही. तीच पुनरावृत्ती पुन्हा यावर्षी सरकार करते असं मला वाटतं.
असं नाही की हिंदी भाषेला कुणाचाही विरोध नाही. मला असं वाटतं की Uddhav Thackerayंनी पण तेच सांगितलं. माझाही स्वतःचा हिंदी भाषेला विरोध नाही, किंबहुना एका हिंदी प्रचार सभेचा मी गेली कित्येक वर्ष अध्यक्ष आहे. मुद्दा फक्त एवढाच होता की एवढ्या लहान वयामध्ये मुलांवर तीन तीन भाषेचं बर्डन टाकू नये, अशा प्रकारचं जे आहे सगळ्यांचा आग्रह होता. त्याच्यामध्ये अनेक शिक्षण तज्ज्ञ, प्राध्यापक वगैरे जे आहेत त्यांचं सुद्धा म्हणणं असं होतं की मुलांनी खेळता खेळता त्यांना शिकवायचं आहे, शिकता शिकता खेळवायचं नाही.
आणि म्हणून सगळ्यांचा जो विरोध होता त्या पार्श्वभूमीवर अगोदरच मुख्यमंत्र्यांनी हे सांगितलं होतं की मी सगळ्यांशी चौकशी करून सगळ्यांशी मी बोलतो आणि मग मी उचित निर्णय घेईन. त्याप्रमाणे त्यांनी मंत्री महोदयांना सुद्धा वेगवेगळ्या नेत्यांना भेटायला पाठवलं, मुख्यमंत्र्यांना सुद्धा अनेक लोक भेटले आणि सांगितले याचा तुम्ही जो आहे पुनर्विचार करा. काल सुद्धा सांगितलं अनेक मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी की हा निर्णय पूर्वीच माशेलकर कमिटीच्या वेळेला झालेला होता आणि त्याची फक्त पुढे जे आहे त्याप्रमाणे अंमलबजावणीचं काम करण्याचा विचार या सरकारचा होता. पण मुख्यमंत्री म्हणजे काय हरकत नाही, घाई नाही, एक कमिटी नेमून खरोखरच सगळ्यांशी आणखीन जे आहे मोठ्या प्रमाणावर चर्चा करून आपण निर्णय घेऊ. आणि त्यामुळे त्यांनी जे आहे दोन्ही जी आर जे आहेत मागे घेतले. याच्यामध्ये Marathi media, print media, electronic media यांचा सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर जे आहे ही मागणी होती, ही चर्चा होती. केवळ राजकीय पक्षाची होती असं नाही, मीडियाची सुद्धा होती. आणि म्हणून मग सगळ्यांनी त्यांनी ठरवलं की ठीक आहे, सगळ्यांशी चर्चा करून आपण नंतर निर्णय घेऊ. त्याप्रमाणे त्यांनी एक कमिटी वगैरे ते नेमले, तर बघू पुढे.
नरेंद्र जाधव समिती नेमलेली आहे.
असं असं चर्चा आहे, असं बोललं जात आहे की दोन ठाकरे एकत्रित येणार याची धास्ती घेतली शासनानं, म्हणून हा निर्णय मागे घेतला.
तर हा निर्णय.
आता दोन ठाकरेंना जर एकत्रित यायचं आहे तर ते या मुद्द्यावर सुद्धा येतील, कदाचित आणखीन दुसऱ्या मुद्द्यावर सुद्धा येतील. आणि यायचं जर नसेल तर आता काय आणि मग काय, काय फरक पडणार नाही. आणि एक लक्षात घ्या, तुम्ही जे म्हणता दोन ठाकरे एकत्र एकत्र, दोन मोर्चे एकत्र घ्यायचं ठरलं होतं, दोन ठाकरे एकत्र येण्याचं काही आपण ऐकलेलं नव्हतं. पण हे तुमचं कदाचित विशफुल थिंकिंग असेल, त्याला विरोध असायचं काही कारण.